नमस्कार, मी अश्विनी. अश्विनी चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. ही अश्विनी. चला आता अश्विनीच्या स्वयंपाकघरात आपल्याला पदार्थ बघायला जायचं आहे. नमस्कार, मी अश्विनी. अश्विनी चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बघायचं आहे इडली चिली. त्यासाठी ही छोटी इडली मी बनवून घेतलेली आहे. मस्का घ्यायचा आहे, ह्यातला दोन चमचे मस्का, दोन चमचे तेल घेणार आहे. भाज्या काय घालणार आहे तर कोबी आहे, टोमॅटो, शिमला मिरची, गाजर आणि कांदा. मिरची ही उभी कापून घेतलेली आहे, ही कमी तिखट घेतलेली आहे, तुमच्या आवडीनुसार मिरची घ्यायची आहे. लसूण घेतले आहे, आलं घेतलं आहे, कोथिंबीर वरून घालण्यासाठी घेतली आहे. सोया सॉस घेतला आहे एक चमचा, शेजवान सॉस घेतला आहे हा दोन चमचे, टोमॅटो सॉस एक चमचा आणि मीठ. कढई तापायला ठेवली आहे. चला तर आपण बघूया इडली चिली किंवा चिली इडली. या पहा, मी इडल्या अशा छोट्या करून घेतल्या आहेत किंवा मोठी इडली जर तुम्ही केली असेल तर त्याचे चार भाग करायचे. ही पहा, ही अशी इडली माझी तयार झालेली आहे. हे बघा, तेल आणि मस्का मी घालून घेतलेला आहे. मस्का आता आपला वितळला की याच्यामध्ये आपण पहिले आलं आणि लसूण घालून घ्यायचे आहे. गॅस मोठा ठेवायचा आहे, गॅस आता बारीक करायचा नाहीये. आपण याच्यातच आता मिरच्या घालून घेऊया. आता मोठ्या गॅसवरच हे चांगलं फ्राय करायचं आहे. आता आपण याच्यात घालून घेत आहोत कांदा. गॅस मोठा ठेवलेला आहे, कमी केलेला नाही. आता या मोठ्या गॅसवरच आपण सर्व भाज्या परतून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपण सर्व भाज्या घालून घेऊया. गॅस मोठा ठेवलेला आहे. आता या भाज्या सर्व आपण परतून घ्यायच्या आहे. आता या भाजीसाठी थोडंसं आपण इथे मीठ घालायचं आहे. मीठ थोडंसं अंदाज घेऊन घालायचं आहे, कारण सोया सॉस मध्ये मीठ असतंय. मस्का घातलेला आहे, तोही मीठ आहे त्याच्यामध्ये, खारटच आहे. मी आज केली आहे घरी इडली, पण या छोट्या इडल्या बनवून याच्यापासून तुम्हाला दाखवत आहे इडली चिली. एकदम मस्त होते. स्वराला हा डब्याचा प्रकार आहे, स्वराला आम्ही ही नेहमी डब्यामध्ये देतो.
आपण पहा कढईमध्ये सर्व भाज्याही घालून दिलेल्या आहेत. या भाज्यांना आपण झाकण ठेवायचं नाहीये, मोठा गॅस ठेवूनच मी त्या परतत आहे. आता ह्याच्यामध्ये मी सर्व सॉस घालून घेणार आहे. भाजी थोडीशी अर्ध कच्चीच पाहिजे, पूर्ण शिजवायची नाहीये. हा टोमॅटो सॉस आहे, हा शेजवान सॉस घालून घेतला आहे. थोडंसं भाज्यांना मीठ घालायचं होतं, राहिलं होतं ते मी आता घालून घेतलं आहे. भाज्या जेव्हा परततात तेव्हा तुम्ही थोडंसं मीठ घालून द्या. हा सोया सॉस घेतलेला आहे, सोया सॉस जास्ती घालायचा नाही. शेजवान सॉस नुसता ह्याच्यावर पण ही इडली तयार होते. शेजवान सॉसमध्ये सोया सॉस असतो, टोमॅटो असतो. आता इथेच उभं राहायचं आहे, हे परतून घ्यायचं आहे आणि ह्याच्यात इडली टाकायची आणि परतायची की झाली इडली चिली, चिली इडली काही म्हणू शकता तुम्ही. हे बघा एक दोन मिनिटं झालेले आहेत, मी भाजी परतून घेतलेली आहे. आपण ह्याच्यामध्ये आता इडली घालून देऊया. आता ह्याच्यामध्ये आज कांद्याची पात नाहीये, पण तुम्ही जर कांद्याची पात घातली तर आणखीन छान लागेल ही इडली. हे पहा आता सर्व इडली ह्याच्यात मी घालून देणार आहे. गॅस मोठाच ठेवलेला आहे बरं का, लहान केलेला नाही. इथेच उभं राहायचं आहे आणि हे ढवळत राहायचं आहे. आता या इडलीऐवजी तुम्ही ह्याच्यात पनीर टाकलं की झालं चिली पनीर. चिली पनीरचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे, माझा तो व्हिडिओ अपलोड झालेला आहे. हे सर्व कृती जी आपण करतो ही सर्व कृती मोठ्या गॅसवर करायची, बारीक गॅसवर अजिबात करायची नाहीये. भाजी अर्धी कच्ची ठेवायची आहे, पूर्ण शिजवायची नाहीये, हे एक ध्यान द्या. अशी झकास इडली झालेली आहे. इथे सुवास एकदम छान येत आहे. आता मी ह्याला पांढरी कढई घेतली, कारण आपण कितीही महागाची स्टीलची कढई घेतली तरी त्या स्टीलच्या कढईला कढईला बुडाला पदार्थ ओढला जातो. आता ह्याच्यात बघा ही कढई सगळी खालून स्वच्छ आहे, त्याच्यात अजिबात काही भाजी ओढली गेली नाही. काही गोष्टींना आपल्याला पांढरी कढईत वापरणं सोयीस्कर असतंय. तुम्हाला चालत नसेल तर तुम्ही स्टीलची कढई वापरू शकता. फक्त ध्यान द्या, खाली लागत नाही ना, कढईला ओढून घेत नाही ना तो आपला पदार्थ. तर अशा रीतीने आपली इडली चिली तयार झालेली आहे. कोथिंबीर घालून देऊया आणि खायला घेऊया.
ही पहा, हे पहा मंडळी, आपली इडली चिली तयार झालेली आहे. एकदम चवीला सुंदर झालेली आहे. स्वराने रिपोर्ट दिला आहे की चवीला एकदम भन्नाट झाली आहे. ही जर का इडली चिली तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे. तोपर्यंत बाय बाय. आपली कोथिंबीर घालायची राहिली होती, ती मी आता घालून घेतलेली आहे. नमस्कार. कसा वाटला आजचा पदार्थ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे.